एकतीस मे हा तंबाखू विरोधी दिन म्हणून सर्वत्र पाळला जातो. महाराष्ट्र सरकारने नुकताच एक शासन निर्णय प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये त्यांनी शाळेच्या परिसरात एक किलोमीटरमध्ये तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करता येणार नाही असंच लिहिलेलं आहे. जी आर हा निर्जीव असतो, त्याला स्वतःचे हातपाय नसतात. जी आर हा समाजाने जिवंत करायचा असतो आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या जी आरची अंमलबजावणी व्हावी यासाठी आता शाळांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. मला असं वाटतं की सर्व शाळांचे संस्थाचालक, शालेय समित्यांचे अध्यक्ष, महाविद्यालय महाविद्यालयांचे प्राचार्य, शिक्षक, पालक यांनी एकत्रितपणे उद्या तंबाखू विरोधी दिनाच्या दिवशी जिल्हाधिकारी, सी ई ओ, पोलीस अधिकारी, ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत, महापालिकेचे प्रमुख या सर्वांना निवेदनं दिले पाहिजेत आणि त्यांनी अशी मागणी केली पाहिजे की आमच्या शाळा जून महिन्यात सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही आमच्या शाळेच्या कडेच्या अशा प्रकारे विक्री होणाऱ्या दुकानांची, टपऱ्यांची तुम्ही अतिक्रमण काढून दिलं पाहिजे आणि ते अतिक्रमण काढण्यासाठी त्यांनी प्रशासनावर दबाव टाकला पाहिजे आणि त्यानंतर अतिक्रमण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर पालकांनाही हे स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की तुम्ही विद्यार्थ्यांकडे पैसे देऊ नका. याचं कारण असं की शाळेच्या परिसरातल्या दुकानांमध्ये आज एनर्जी ड्रिंक जे विकले जातात ते अत्यंत नशा आणणारे आणि शरीराला घातक असे आहेत. विद्यार्थ्यांच्या हातात पैसे आले की विद्यार्थी तंबाखूजन्य पदार्थ किंवा याच्यावर खर्च करतात. अधूनमधून विद्यार्थ्यांची दप्तरं तपासली पाहिजेत आणि ज्या विद्यार्थ्यांकडे काही आक्षेपार्ह वस्तू किंवा पैसे सापडतील ते पालकांच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. बचत सुरू केली पाहिजे आणि याच्यामधून विद्यार्थ्यांमध्ये व्यसनाच्या बद्दल एक जागरूकता निर्माण करण्यासाठी वर्षभर व्यसनाचे तोटे काय आहेत हे सांगणारे शाळांमध्ये कार्यक्रम झाले पाहिजेत. आज महाराष्ट्रामध्ये दारू पिण्याचं वय सरासरी आज तेरा चौदापर्यंत खाली आलेलं आहे. मला असं वाटतं की पालकांनी आणि शाळांनी एकत्र येऊन याच्याबद्दल ही जागरूकता आणि प्रतिबंध यावर काम केलं तर उद्याची पिढी नक्कीच व्यसनमुक्त असेल. त्यासाठी उद्याच्या दिवशी सर्व शाळांनी हे करावं अशी माझी हात जोडून विनंती.